तर हाय सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आताच प्रांजलला वगैरे सोडून आले शाळेतून. आज तुम्हाला प्रिशाचा ड्रेस दाखवते. प्रिशा साईडला हो, लेगिन्स आणि टॉप घातलाय दीदीचा, आहे का नाही? दाखव दाखव, साईडला हो, दाखव. वाव, हे बघा लेगिन्स आणि टॉप. छान छान दिसतीस, छान छान, मस्त छान दिसती तू. बघा लेगिन्स आणि टॉप. होयो होयो. आणि प्रिशाला आता साडी पण शिवायला टाकली आहे का नाही? हा, साडी शिवायला टाकली. दीदीचा ड्रेस आहे बरं का, दीदीचा, मोठ्या दीदीचा म्हणजे आहे का नाही? दीदीचा ड्रेस घातला ना तू? दे दीदीचा ड्रेस. अय्यो कसं, अय्यो कसं नखरे करते. तर चला, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा व्हिडिओ साईडलाच राहतो आणि आपला गप्पाच. फुरक्या नाही वाजू, फुरक्या नाही वाजू, जा दोन मिनटं जा, जा टी व्ही बघा, अनाया बघा, जा अनाया, अनायाला आवडतं तिला, जा बाबू मम्मी अनाया, हा जा. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, तर सकाळचीच गोष्ट आहे बरं का. आता आता सकाळचं म्हणजे नाश्ता वगैरे झाला, आई धुणं वगैरे म्हणजे भांडे घासत होते आणि मी आपलं लादी वगैरे पुसत होते. तर आई लगेच मला बोलता बोलते बोलल्या बरं का. आता म्हणजे बोलल्या नाही का, म्हटल्या म्हणजे जे नातेवाईक आहेत त्यांचं नाव नाही घेत, पण ते लगेच कसे बोलले, म्हटले नाही का, नातेवाईकांचं नाव घेऊन म्हणाल्या मला, म्हट म्हटल्या नाही का, म्हटल्या आता ते कर्जतचं घर पण आता बारक्या भाऊजींना द्यायचं आहे म्हटल्या. कर्जतचे जे घर आहे ना ते बारक्या भाऊजीला द्यायचं. तर मी त्यावेळेस काय नाही बोलले, मी गप्प बसले, मी गप्प बसले. म्हटलं कशाला काय बोलू म्हटलं. मग मी नंतर विचार केला, म्हटलं आई तुम्ही असं तिघांमध्ये म्हटलं भेदभाव नका करू म्हटलं. आता हे लहान म्हणजे आपण बोललं नसतं तर मग ते कसं आमच्या घरच्यांनी कसं सगळ्यांना सांगूनच ठेवलेलं आहे, हे गवंड्याचं घर त्यांचं, ह्यांना नोकरी दिली, मोठ्या भाऊजींना पण नोकरी दिली, तसं ह्यांनी लहानपणापासूनच ठरवलेलं आहे, तसं ते घडतंय सध्या. तर मग आत्ता पण म्हटलं नाही का, गौण कर्जतचं घर आता बारक्या भाऊजींसाठी, तर त्यांनी त्यांच्या मनाचं बोलल्या का काय माहीत नाही, का माझ्या मनात त्यांच्या म्हणजे माझ्या मनात काय चाललं हे काढून घ्यायचं होतं. तर मी त्यांना म्हटलं आम्ही काही लांबच्या सून आहेत, आम्ही आम्ही काय आम्ही तर काय बोलू शकत नाही, जे ते तुमचे मुलं आहेत तिघंजणं ते बोलतील, तर आम्ही तर नाही मध्ये पडू शकत ना की आता नाही कसं काय असं कसं. आणि मी त्यांना एवढंच म्हटलं, बघा आपण जेवढं म्हणतो हे माझं ते माझं, हे आजकाल काही उपयोगाचं नाही आहे. आपलं जे शरीर जे शरीर आहे तीच आपली खरी धनसंपत्ती आहे. आपल्या शरीराला शरीराला जपायचं आहे, हेच आपलं खरी दौलत आहे. आपण जर तंदुरुस्त असो तर आपण त्या करोडाच्या बंगल्यात म्हणा, लाखाच्या बंगल्यात म्हणा किंवा लाखाच्या गाडीत आपण फिरू शकतो, नाही तर काही उपयोग.
जायचे.
हां, जायचंय तर म्हटलं आईनं म्हटलं आताच असं,
जायचे. मम्मा जायचे.
हां जाऊ जाऊ. तर म्हटलं आताच असं भेदभाव काय
जायचे. जायचे.
जायचंय जायचंय हो.
जायचे.
तर म्हटलं असं भेदभाव नाही.
जायचे.
ताईचं आहे म्हणती, ताईचं आहे, ताईचा आहे ॲड्रेस. हां, मला काही कळलं ना, मला वाटलं जायचंय जायचं म्हणते, ताईचं आहे, ताईचा ड्रेस आहे हा.
जायचे.
होय
जायचे. माऊ लावून राहिलं.
मावला ऊ. तर म्हटलं असा भेदभाव नका करू, कारण कसं याच्यामध्ये कसं होतं माणसांमध्ये म्हणजे आपले जे भांडण कशामुळे होतं, या इस्टेटीवरनंच भांडण होतं खरं तर, भावाभावामध्ये असं नाही का. तर त्यांनी जर आत्ताच असं सांगितलं त्यांना हे कर्जतचं घर आता तुमचंच झालं, आता गवंडीचं तर म्हटले, पण आता कर्जतचं पण म्हणायला लागलं. आता मी तर त्यांना म्हटलं हे बघा आपले जे शरीर आहे तेच आपली खरी धनसंपत्ती. तिला लावून तिला काय पाहिजे ते. तर चला बाय बाय. मी त्यांना असं म्हटलं खरंच आपण खरंच ज्यांना आता तीन मुलं असतील ना तर त्यांच्यामध्ये जर हे सर्व चाललेलं असेल, हे सर्व हे त्याचं ते त्याचं, त्याला एवढं द्यायचं त्याला एवढं द्यायचं, पण अशाने काय होतं सांगू, घरामध्ये वाद होतात, भांडण होतात. आता मस्त म्हणजे मुलांमध्येच असं जर भेदभाव होत असेल तर काय उपयोग ना, खरं आहे का नाही. तर मला याच्यावर व्हिडिओ नव्हता काढायचा, पण कसं आहे ते व्हिडिओ बघते त्यांना पण म्हणजे व्हिडिओतून काहीतरी वाटलं पाहिजे की नाही खरं आपण जे बोलतोय ते कधी कधी चुकीचं असतं. आता ते मस्त मला बोलल्या, पण नंतर बोलतीनच, कारण त्यांच्या मनात आलं म्हटल्यावरती त्यानंतर पण तसंच करू शकतात. आता हे इस्टेट आणि हे मला जे आपण स्वतःचं दोन पैशाचं कमवू कष्टाचं तेच आपलं आहे, नाहीतर हे बाप इस्टेट ते काही उपयोगाचं नसतं. मस्त देतात आपल्याला, पण आपण त्यावेळेस आपलं म्हणून नाही ना म्हणता येत. जर मुल वडिलांना एकुलता एक मुलगा असेल तर त्यावेळेस काही नाही, पण त्यावेळेस तीन मुलं असल्यानंतर इस्टेटीत सर्वांना समान हक्कच असतो. आता मी त्यांना म्हटलं यात भांडण होतील असं करू नका, आणि म्हटलं आपले जे शरीर रच शरीर आहे तेच आपली खरी धनसंपत्ती. जाऊ द्या, लय अवघड आहे आमच्या घरांचं, म्हणजे काय बोलावं काय कळत नाही पटकन असं होतंय. चला बाय बाय. तर घराचं चाललंय आता बदलायचं रूम, आता बघूया काय होतंय ते पण नाही सांगता यायचं, सांगणच तुम्हाला अपडेट देत राहीन मी. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.